जानकी जीवन स्मरण जय जय राम पार्वती पते हर हर महादेव पुंडलीक वरदा हरी विठ्ठल. श्री अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्री महाराजांच्या सेवेमध्ये आपण विमळ ब्रह्मनिरूपण पाहतोय. परब्रह्माला उपमा देता येत नाही, परब्रह्माचं वर्णन करता येत नाही, म्हणून दाखला देऊन त्याच्याबद्दल बोलावं लागतं. समर्थ तेच करतायत, म्हणून आपण प्रत्येक ओवीच्या खोलात न जाता केवळ त्याचा अर्थ पाहत पाहत पुढे जातोय, कारण हे निरूपणच समर्थांनी केलेलं आहे. कालपर्यंत आपण अठरा ओव्या पाहिल्या, आता आपण एकोणीस आणि पुढच्या ओव्या पाहूया. समर्थ म्हणतात, ब्रह्म तैसे कालवले परिते नाही हालवले, सर्वांमध्ये परी संचले संचलेपणे. आपण भाकरी किंवा पोळीचं पीठ कालवतो पहा, ते पीठ कालवताना आपण पाणी त्यामध्ये घालून ते कालवतो. पाणी सर्वत्रपणे त्या पिठात कालवलं गेलेलं असतं. तशा पद्धतीनं ब्रह्म ब्रह्मांडात कालवलं गेलेलं जरी असलं तरी वास्तविक समर्थ म्हणतायत ते जसंच्या तसं अचल आणि अढळ राहतं. ते सर्वात व्याप्त असलं तरी जसंच्या तसं घनदाट राहतं. आता याबद्दल विशेष निरूपण करताच येत नाही. हे समर्थांचं वचन सत्य मानावं लागतं. सर्वत्र दाटून असलेलं ब्रह्म आणि कोणत्या पद्धतीनं सांगणार? त्याला फार तर फार आकाश याचीच उपमा देता येते. समर्थ नेमकं हेच पुढे आपल्याला सांगतात. ते काय म्हणतात पहा. पंचभूती असे मिश्रित परंतु ते पंचभूतातीत, पंकी आकाश अलिप्त असोनी जैसे. पंचमहाभूतातही ते आहे, पण तरीही ते पंचमहाभूतांपासून अलिप्त आहे. जसं चिखलामध्ये आकाश दिसतं पण वास्तविक ते चिखलापासून अलिप्त असतं, अगदी तसंच. ब्रह्मास दृष्टांत न घडे बुझावया देणे घडे, परिदृष्टांत साहित्य पडे विचारिता आकाश. खरं तर ब्रह्माला दृष्टांतच देता येत नाही, पण त्याचं स्वरूप समजून देण्यासाठी दृष्टांत देणं भाग आहे. म्हणून ब्रह्माला जर दृष्टांत द्यायचाच झाला तर मग दृष्टांत वस्तू म्हणजे आकाश आहे असं समर्थ म्हणतायत. ते काय म्हणतायत पहा. खंग ब्रह्म ऐसे श्रुती, खंग म्हणजे आकाश, श्रुती आकाश असं ब्रह्माला म्हणते. गगन सदृशम हे स्मृती, तर स्मृती ब्रह्माला गगन म्हणते. म्हणून ब्रह्मास दृष्टांती आकाश घडे. त्यामुळं ब्रह्माबद्दल जर दृष्टांत रूपानं सांगायचं झालं तर आकाशाचाच दृष्टांत द्यावा लागतो. काळीमा नसता पितळ मग ते सोनेची केवळ, शून्यत्व नसता निवळ आकाश ब्रह्म.
पितळेमध्ये काळं पडण्याचा गुण असतो, अन्यथा ते सोन्यासारखंच दिसतं. त्याचा काळं पडण्याचा गुण जर गेला तर ते सोनंच म्हणायला पाहिजे. तसंच आकाशाच्या मध्ये शून्य आहे. हे शून्यत्व जर आकाशातून गेलं तर ते आणि ब्रह्म एकच म्हटलं पाहिजे. मूळ ब्रह्मवस्तू अशी आहे की त्याच्याबद्दल शब्दांनी सांगताच येत नाही. त्यामुळं कोणत्या प्रक्रियेमध्ये ते सापडेल त्या प्रक्रियेचं वर्णन करावं लागतं. आता आकाशातून शून्य काढायचं हे सुद्धा करण्याची गोष्ट नाही, घडण्याचीच गोष्ट आहे. ही साधनेतीलच स्थिती आहे. आकाश स्थिती आणि आकाशातील शून्य स्थिती आणि मग शून्यातून पुढे जाणे. गुरुकृपेनंच हे घडतं आणि साधक ब्रह्मरूप होतो. आकाशामध्ये हा शून्याचा गुण असल्यामुळं आकाशाला ब्रह्म म्हणता येत नाही, पण जेव्हा शून्यत्व जाईल तेव्हा ते आकाश हे ब्रह्मच आहे. जसं पितळेतील दोष गेला म्हणजे ते सोनंच असावं, अगदी तसं. एवढं सांगून समर्थ थांबत नाहीत. ब्रह्म आणि मायेचं मिश्रण आहे तेही ते पुढे सांगतायत पहा. म्हणून ब्रह्म जैसे गगन आणि माया जैसा पवन, आडळे परी दर्शन नव्हे त्याचे. वारा आपल्या डोळ्याला दिसत नाही, पण आकाशामध्ये तो खेळत असतो. तशा पद्धतीनं मायेचं मिश्रण ब्रह्माबरोबर झालेलं आहे. ती दिसत नाही पण ती आहे. आत्मस्वरूप आतमध्ये स्थित आहे. त्या आत्मस्वरूपाच्या आधारावरती आपला देह कार्य करतो, आपलं मन, आपली बुद्धी, आपलं चित्त कार्य करते. त्यामुळं या वर घडणाऱ्या हालचाली जेव्हा शांत होतात त्यावेळी साधक आपोआपच आत्मस्वरूपापर्यंत जाऊन पोहोचतो. पण हा प्रवास मायेच्या रस्त्यातून होतो. हे जे मन आहे, ही बुद्धी, चित्त या गोष्टी आहेत, या सर्व मायेमध्ये येतात आणि प्रामुख्याने आपली देहबुद्धीसुद्धा मायेमध्येच येते. शांत बसलेला असताना आपल्याला काय त्रास देतं? आपलं मनच त्रास देतं. संथ पाण्यावरती तरंग उमटावा तसं मनामध्ये विचार उमटतात आणि आत्मस्वरूपाचा सागर अस्थिर होऊन जातो. हे मायेचं स्वरूप ब्रह्माबरोबर एवढं मिसळलेलं आहे जणू आकाशामध्ये वायू मिसळावा. तो वायू आकाशातून सहजासहजी वेगळा काढता येत नाही. तसंच मनाच्या बाबतीत आहे. ज्या गोष्टींनी एखादी वस्तू बाजूला करायची ती गोष्ट स्थूल असावी लागते आणि जी गोष्ट आपण बाजूला करणार ती गोष्टसुद्धा स्थूल असावी लागते.
तांदळामध्ये खडे आहेत, ते आपण हातांनी बाजूला केले. हात स्थूल, तांदळातील खडे स्थूल आणि तांदूळही स्थूल, त्यामुळे हे शक्य होतं. इथे गंमत अशी आहे की साधनेला बसल्यानंतर स्थूल देह तर स्थिर राहतो, मग उरतं ते अंतःकरण, मन, चित्त, बुद्धी आणि अहंकार. आता या अंतःकरणामधील प्रत्येक घटक सूक्ष्म आहेत आणि ते ज्यामध्ये मिश्रित झालेले आहेत ते आत्मस्वरूपही सूक्ष्मच आहे. मग सूक्ष्मात मिश्र झालेली सूक्ष्म वस्तू बाजूला कशी काढायची? आकाशामधून पवन किंवा वायू बाजूला कसा काढायचा? तर हे समजून घ्यावं लागतं की पवनापेक्षा आकाश सूक्ष्म आहे. तसंच आपलं मन, बुद्धी, चित्त, अंतःकरण, अहंकार या सर्वांपेक्षा आत्मस्वरूप सूक्ष्म आहे. तर जे अधिक सूक्ष्म आहे त्याच्याकडे लक्ष दिलं की त्याच्या सापेक्ष जे स्थूल आहे ते आपोआपच गळून पडतं. असं पहा, तसं वरती वरती पाहायला गेल्यास मन, बुद्धी, चित्त, अहंकार या गोष्टी सूक्ष्म आहेत, पण आत्मस्वरूपाच्या सापेक्ष त्याही गोष्टी स्थूलतेतच येतात. त्यामुळे आत्म्याकडे ज्याचं लक्ष आहे त्याच्या इतर गोष्टी बाजूला पडणारच. म्हणून इथे विमल ब्रह्म सांगताना ब्रह्म आणि माया यांचं मिश्रण समर्थांनी सांगितलं. ही मायाच आहे जिचा पडदा ब्रह्मस्वरूपाच्या आड येतो. पण हे लक्षात घ्यावं लागतं, ती कितीही सबळ असली, कितीही सूक्ष्म असली तरी ब्रह्माहून स्थूलच आहे, खोटीच आहे, अशाश्वत आहे, भासमय आहे. त्यामुळं ब्रह्माकडे लक्ष दिलं की माया बाजूलाच पडते. त्याला दोन पर्याय आहेत, एक मायेला ओळखणं, तिथे विवेकाचा वापर करणं, किंवा ब्रह्मामध्ये तदाकार राहणं. दोन्ही मार्गांनी मायेला बाजूला करता येतं आणि दोन्ही मार्ग शेवटी आत्मस्वरूपापर्यंतच घेऊन जातात. पुढे पहा समर्थ काय म्हणत आहेत. शब्दसृष्टीची रचना होत जात क्षणक्षणा, परंतु ते स्थिरावेना वायूचा ऐसी. शब्दसृष्टीची रचना दर क्षणाला होत जाते, जसजसं आपण बोलत जातो तसतसं. आता हे केवळ मुखानं बोलणं नाही, आपलं चिंतन, मनन, आपल्या वृत्ती, आपलं मन हे सर्व यात आलं बरं का. पण हे वाऱ्याप्रमाणे आहे हेच समर्थांनी मांडलं. पहा, माया आणि ब्रह्माचा संबंध असा आकाश आणि पवन हे शब्द वापरून समर्थांनी सांगितला.
साधनेला बसल्यानंतर मन आडवं येतं म्हणजे काय येतं? शब्दच आडवे येतात. शब्द जिथे आहे तिथे कोलाहल आहे आणि शब्द जिथे नाही तिथे शांतता आहे. आणि ब्रह्म आणि शांतता या जवळच्या गोष्टी आहेत. शब्द हे मायेचंच स्वरूप झालं नाही का? त्यामुळं एका शब्दातून दुसरा शब्द, दुसऱ्यातून तिसरा, ही साखळी निर्माण होणं म्हणजेच शब्दसृष्टीची रचना. अर्थातच ती क्षणभंगूर आहे. जसं वारं एके ठिकाणी कधीच टिकत नाही. माझ्या दरवाजात गेली चार वर्षे एकच वारा आहे असं कधी आपण ऐकलं आहे का? वारं हे अत्यंत अस्थिर आहे, वाहणारं आहे, पण ते आहे, पण आकाशाच्या आधारावरती आहे. आकाशच नसेल तर वाऱ्याला, वायूला वाहायला जागाच नाही. तसं मायेच्याबद्दल आहे. शब्दरचना, शब्दसृष्टीची निर्मिती हे सर्व काही होईल, पण ब्रह्मा असेल तरच हे घडू शकेल. म्हणून समर्थ पुढे लगेच म्हणतात, असो ऐसी माया माईक, शाश्वत ते ब्रह्म एक, पाहो जाता अनेक व्यापून आहे. माया अशाश्वत असून शाश्वत जर काही असेल तर ते केवळ ब्रह्म आहे. आणि एवढंच नाही, समर्थ म्हणतात अनेकांना व्यापून पुन्हा ते शिल्लकच आहे. पृथ्वीसी भेदून आहे परी ते ब्रह्म कठीण नव्हे, दुजी उपमानस आहे तया मृदुत्वासी. पृथ्वीला भेदून ते शिल्लक आहे, पण पृथ्वीसारखं कठीण नाही. समर्थ म्हणतात त्याच्या मृदुत्वाला म्हणजे कोमळपणाला उपमास देता येत नाही. पृथ्वीहुनी मृदजळ, जळाहुनी तो अनळ, अनळाहुनी कोमळ वायू जाणावा. कशापेक्षा काय सूक्ष्म आहे ते समर्थ सांगतायत पहा. पृथ्वीपेक्षा जळ सूक्ष्म आहे, मृदू आहे. जळापेक्षा अनळ म्हणजे अग्नी मृदू आहे, सूक्ष्म आहे. आणि अग्नीपेक्षा वायू सूक्ष्म आहे, मृदू आहे. याचाच अर्थ वायूच्या आधारावरती अग्नी कार्य करतो, अग्नीच्या आधारावरती जळ कार्य करतं, जळाच्या आधारावर पृथ्वी कार्य करते. हा संबंध दृष्टांतात्मक सांगितलेला आहे समर्थांनी. याचा उद्देश एकमेव हाच आहे की ब्रह्माच्या अधिष्ठानावर सर्व कार्य करतंय हे समर्थांना सुचवायचं आहे. आणि असा असूनही त्या सगळ्यांमध्ये ब्रह्म व्यापून आहे आणि शिवाय वेगळेपणानंही अस्तित्वात आहे. वायोहून ते गगन अत्यंतची मृद जाण, गगनाहुनी मृदपूर्ण ब्रह्म जाणावे. वायूपेक्षा गगन म्हणजे आकाश अत्यंत मृदू सूक्ष्म आहे, तर त्या आकाशाहूनही मृदू आणि सूक्ष्म पूर्ण ब्रह्म आहे.
वज्रास असे भेदिले परी मृदत्व नाही गेले, उपमेरहित संचले कठीण ना मृदू. वज्रालाही भेदेल असं ब्रह्म आहे, तरीही त्याचं मृदुत्व कुठेही जात नाही. म्हणून त्याला ना कठीण म्हणता येतं ना मृदू म्हणता येतं, असं विलक्षण ब्रह्म आहे असं समर्थ म्हणतायत. म्हटलं नाही का, या ओव्याच मुळात निरूपणात्मक आहेत. ब्रह्मशब्दांमध्ये मांडता येत नाही त्याला शब्दात मांडण्याचा हा प्रयत्न आहे. समर्थ पुढे काय म्हणतायत पहा. पृथ्वीमध्ये व्यापून असे, पृथ्वी नासे ते न नासे, जळ शोषे ते न शोषे जळी असोनी, तेजी असे परी जळेना, पवनी असे परी चळेना, गगनी असे परी कळेना परब्रह्म ते. शरीर अवघे व्यापिले परी ते नाही आढळले, जवळीच दुरावले नवल कैसे. सन्मुखची चहूकडे तयामध्ये पाहणे घडे, बाह्याभ्यांतरी रोकडे सिद्धची आहे. तयामध्येची आपण आपणा सवाय ते जाण, दृश्या वेगळी खूण गगनासारिखी. काही नाहीसे वाटले तेथेची ते कोंदाटले, जैसे न दिसे आपले आपणासी धन. अतिशय सुंदर ओव्या आहेत या. पृथ्वीमध्ये ते व्यापून आहे, परंतु पृथ्वी नाश पावली तरी ते नाश पावत नाही. जळामध्ये ते आहे, पण जळ आटलं शोषलं गेलं तरी ब्रह्म शोषलं जात नाही. तेजाला व्यापून ब्रह्म आहे, परंतु ब्रह्म जळत नाही. वायूला व्यापून ते आहे, परंतु वायू जरी हलला तो हलणारच, चंचळ आहे तो, तरी ब्रह्म मात्र अचळ आहे. गगनालाही ते व्यापून आहे, पण तरीही ते कळून येत नाही. आपण पहा, आकाश आहे हे सांगू शकतो. सांगू शकतो याचाच अर्थ द्वैताना आकाश जाणता येतं. ब्रह्म अद्वैत असल्यामुळं ते द्वैताना मुळी जाणताच येत नाही. त्यामुळं आकाशासारखं व्याप्त असूनही ते कळत नाही. समर्थ दृष्टांत देत आहेत. सगळ्या शरीरांमध्ये ते व्यापून आहे तरी ते आपल्याला दिसत नाही. अत्यंत जवळ असून त्याचं ज्ञान होत नाही. जवळची दुरावले नवल कैचे. जवळ आहे तरी ज्ञान नसल्यामुळं दुरावलेलं आहे. हे एक प्रकारे नवलच आहे. सन्मुखची चहूकडे तयामध्ये पाहणे घडे. ते चहूकडे सन्मुख आहे म्हणजे जणू ब्रह्मच आपल्याला पाहतं. आपण एखादी वस्तू पाहत नाही का? आता आपल्यामध्ये ब्रह्म आहे, त्या वस्तूमध्ये ब्रह्म आहे, म्हणजे नेमकं काय कुणी पाहिलं? ब्रह्मानंच ब्रह्माला पाहिलं. आपण खरं म्हणजे तिथे नाहीच आहोत असं असूनही ब्रह्माची ओळख घडत नाही.
समर्थ म्हणतायत, बाह्याभ्यंतरी रोकडे सिद्धची आहे. आपल्या सबाह्य अभ्यंतरी साक्षात ब्रह्म दाटून आहे, सिद्ध आहे. तयामध्येचे आपण आपणा सबाह्य ते जाण, त्यामध्येच आपण आणि आपल्यामध्येच ते, असं अंतर्बाह्य ते व्यापून आहे. गगनासारखी त्याची खूण आहे, दृश्यावेगळी खूण गगनासारखी. आकाश जसं सर्वत्र व्यापून असावं पण न दिसावं तसंच त्याचं आहे. काहीच नाहीसे वाटले तेथेची ते कोण दाटले म्हणजे काय? जेथे काही नाही असं आपल्याला वाटतं तिथे सुद्धा ब्रह्म आहे. एकूण काय, ब्रह्म नाही अशी मुळात जागाच नाही, पण जैसे न दिसे आपले आपणासी धन, आपल्याच पशी असलेलं धन आपल्याला न दिसावं तसंच ब्रह्माच्या बाबतीत आपलं झालेलं आहे. आपल्याच पाशी आहे, आपल्याला व्यापून आहे, अंतर्बाह्य आहे, तरी आपल्याला त्याची ओळख नाही, आपल्याला ते सापडत नाही. अशाच पद्धतीनं समर्थ वर्णन सुरू ठेवतायत. ते काय म्हणतायत पहा. जो जो पदार्थ दृष्टी पडे ते त्या पदार्था ऐलीकडे अनुभवे हे कुवाडे उकलावे. मागे पुढे आकाश पदार्थे विण जो पैस, पृथ्वी विण भकास एक रूप. जे जे रूप आणि नाम तो तो नाथिलाच भ्रम, नामरूपातीत वर्म अनुभवी जाणे. समर्थ म्हणतायत, जो जो पदार्थ दृष्टीला पडतो, जे काही दृश्य म्हणून आहे, त्याच्या बुडाशी, त्याच्या आधाराशी ब्रह्मच आहे, त्याच्या अलीकडे ब्रह्मच आहे. एक प्रकारचं कोडं आहे, ते अनुभवानं उकलावं लागतं. दृश्यामध्ये ब्रह्माचा अनुभव नाही, पण दृश्याला सत्यत्व ब्रह्मामुळे आहे, त्यामुळे दृश्याच्या पलीकडे ब्रह्माचा प्रवास करावा लागतो. आता हा अनुभवाचाच प्रांत झाला नाही का? सर्व पदार्थांच्या मागे पुढे खालीवर सगळीकडं आकाश भरून आहे, तशीच ब्रह्माची स्थिती आहे. त्यामुळं त्या वस्तूमध्ये ब्रह्म सापडत नाही. तसंच नाम आणि रूपाचं आहे, नामामध्ये आणि रूपामध्ये ब्रह्म सापडत नाही, त्याच्या पलीकडे गेल्यानंतर ते सापडतं. समर्थ म्हणतायत, जे आत्मानुभवी आहेत म्हणजेच आत्मसाक्षात्कारी आहेत ते हे रहस्य जाणतात. नामरूपातीत वर्म अनुभवी जाणे. नामाचा आग्रह gondavalekar महाराजांनी धरलेलाच आहे, पण महाराजांचे एक वाक्य आठवा. महाराज म्हणतात, नाम घेता घेता नामही नाहीसं होतं, नाम घेणाराही नाहीसा होतो, आणि मग आपण कोण हे कळून येतं. नामरूपातीत असलेलं ब्रह्म आणि त्या ब्रह्माची अवस्था म्हणजेच आत्मावस्था, स्वरूप अवस्था, ब्रह्मज्ञानाची अवस्था याबद्दलच gondavalekar maharaj सांगत आहेत. त्याचंच निरूपण इथं समर्थांनी केलंय की ते नामरूपातीत आहे, आधार मात्र ते आहे, पण ज्या वस्तूचा तो आधार आहे त्या वस्तूमध्ये ते सापडत नाही.
नभी धूम्राचे डोंगर उचलती थोर थोर, तैसे दावी ओडंबर मायादेवी. आकाशामध्ये मोठमोठे दोराचे डोंगर दिसतात आणि नाहीसे होतात. तसंच अद्वितीय ब्रह्माच्या ठिकाणी मायादेवी म्हणजे मायेचं जणू गारूड आहे. दृश्य निर्माण होतं आणि नष्ट होतं, भास निर्माण होतो आणि नष्ट होतो. आपली देहबुद्धी त्या भासाला सत्यत्व देते, इथे अडचण आहे. जो सूक्ष्मामध्ये गेला म्हणजेच आपल्या मनाच्या पलीकडे गेला त्याला हा भास कळून येईल. म्हणून तर समर्थांनी तत्वविचार मांडला की कोणत्या तत्वापेक्षा कोणतं सूक्ष्म आहे. हे कशासाठी सांगितलं? कारण आपला प्रवास सूक्ष्माकडे व्हावा म्हणून. जोपर्यंत आपण स्थूलात आहोत, मनावरती आहोत, तोपर्यंत आपल्याला भास हा होणारच आहे. हे त्यालाच कळेल की ढग येतायत आणि जातायत जो जमिनीवरती आहे, म्हणजे आकाश आणि ढग या दोघांपासून अलिप्त आहे. तसंच जो आपल्या मनापासून अलिप्त झाला त्याला आत्मस्वरूपापर्यंत पोचता येईल आणि मनाचा ढग, मनाचा भास, शब्दांचा भास, द्वैताचा भास कळून येईल. हे कळून येईल की हे निर्माण होतं आणि निघून जातं, जसं आकाशात धुराचे डोंगर. ऐसी माया अशाश्वत, ब्रह्म जाणावे शाश्वत, सर्वाठाई सदोदित भरले असे. मायेचं अशाश्वतत्व आणि ब्रह्माचं शाश्वतत्व समर्थांनी ओवीमध्ये सांगितलं. पोथी वाचू जाता पाहे, मातृकामध्येची आहे, नेत्री निघोनी राहे मृदपणे. डोळ्यांचा वापर करून आपण पोथी वाचतो, पण पोथी वाचतो म्हणजे काय? पोथीमधील अक्षर वाचतो. दोघांचीही अवस्था ब्रह्मामुळेच आहे आणि दोन्हीही वरती मायारूप आहेत. त्यामुळं खरं पाहता ब्रह्मच ब्रह्माला वाचतं किंवा ब्रह्मच ब्रह्माला पाहतं, पण आपल्याला मात्र असं वाटतं की आपण डोळ्यांनी अक्षरं वाचतोय. अत्यंत सूक्ष्म असा हा विचार आहे. आपण अनुभवांमध्ये अडकलेले असल्यामुळं आपल्याला मुळापर्यंत पोहोचता येत नाही. जसं आंब्याचं झाड असावं, त्याला पान असावं, मोहर असावा आणि कैरी असावी, तसं आपले विचार, मन, दृश्याचा अनुभव, द्वैताचा अनुभव, शब्द या बाबतीत आहे. आपण पानाला, मोहराला, कैरीलाच महत्त्व देतो आणि त्यालाच आंब्याचं झाड मानतो. वस्तुस्थिती अशी आहे की पान फांदीवरती उगवलेलं आहे आणि फांदी खोडाला आणि खोड मुळाला चिकटलेला आहे. मुळांमध्ये ताकद आहे म्हणून झाड उभं आहे. मुळे पोषण घेतात म्हणून झाड जगून आहे.
तसंच ब्रह्म आहे म्हणून हा सर्व अनुभव तरुण आहे. तरुण आहे म्हणजे जणू एखादा कागद किंवा एखादं लाकूड पाण्यावरती तरंगावं तसं अनुभवाचं आहे. लाटेप्रमाणे ते आहे. मुळात सागरच नसेल तर लाट कुठून येणार? मुळात पाणीच नसेल तर लाकूड कशावरती तरंगणार? किंवा मूळच नसेल तर खोड, फांदी, पान, मोहर, कैरी तरी कशी असणार? मूळ आहे म्हणून सर्व झाडाचं अस्तित्व आहे. तसंच ब्रह्माच्या बाबतीत आहे. समर्थांनी हा ब्रह्माचा विषय आणखी विस्तृतपणे पुढे सांगितलेला आहे. इतकंच नाही तर मायेशी असलेलं त्याचं नातंही सांगून त्याचा आपल्या अवस्थांशी काय संबंध आहे हेही सांगितलेलं आहे. जागृती, स्वप्न, सुषुप्ती, तुर्या आणि उन्मनी इथे ब्रह्म कशा पद्धतीनं व्यापून आहे आणि माया कुठपर्यंत आपल्याला त्रास देते हेही सांगितलेलं आहे. तो सर्व भाग आपण यथावकाश पाहूया. आज निरूपण सेवेला इथेच विराम देतो. जानकी जीवन स्मरण जय जय राम.